नमस्कार मंडळी, जर तुमचं साबुदाणा खिचडी मोकळी आणि त्याचबरोबर मऊ लुसलुशीत बनवायची असेल ना, तर आजचा व्हिडिओ खास आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे आज आपण भिजवण्यापासून शिजवण्यापर्यंतची प्रोसेस पाहणार आहोत. चला तर पटकन सुरुवात करूयात. सर्वप्रथम एक वाटी साबुदाणा आपण इथे घेतलेला आहे. त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि एका वाटी साबुदाण्यासाठी एक वाटी पाणी आपण तिथे टाकणार आहोत. यामुळे काय होतं की साबुदाण्यामध्ये पाणीसुद्धा जास्त होत नाही आणि कमीसुद्धा पडत नाही. यामुळे साबुदाणा जास्त चिवट होत नाही, चिखलासारखा होत नाही किंवा अगदीच निब्बरसुद्धा राहत नाही. एकदम परफेक्ट मेजरमेंटमध्ये तो भिजला जातो. सो इथे 4 ते 5 तासात चांगला असा भिजला जातो. चांगला 4-5 तास आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आता फोडणी देऊयात. इथे पॅनमध्ये तेल टाकून शेंगदाणे आपल्याला आधी तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून तो क्रिस्पीनेस जो आहे त्याचा कायम राहील. सो शेंगदाणे तळून साईडला काढून घेतलेत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला बटाटे टाकून व्यवस्थित त्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. इथे कच्चा बटाटा घेतलेला आहे एक, मी बारीक स्लाइस कट करून घेतलेले आहेत आणि त्यांना आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. येथे बघू शकता मस्त असा आपला साबुदाणा जो आहे तो भिजलेला आहे आणि इथे बटाटासुद्धा चांगला वाफलेला आहे. आता त्यामध्ये साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपण इथे कट करून घेतलेल्या आहेत, त्या त्यामध्ये टाकायच्या आणि त्यांनाही त्याच्यासोबत परतून घ्यायचं आहे. मिरच्या चांगल्या परतल्या गेल्या की त्यामध्ये जो आपला साबुदाणा भिजवलेला आहे तो त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. त्याला मध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता अजिबात कुठंही चिटकला जात नाही, मस्त असा मोकळा सुटसुटीत हा भिजून तयार झालेला आहे. चांगले 2 मिनिटे आपल्याला त्याला चांगलंसं परतून घ्यायचं आहे. आता चवीसाठी येथे सिंधे मीठ टाकून घेते मी. जर मीठ खात असाल तर तेही तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर येथे जाडसर असं शेंगदाण्याचं कूट आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि त्याला मिक्स करून चांगलंसं परतून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिटे चांगलंसं आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. आता मंडळी यामध्ये तुम्हाला आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये थोडीशी साखर टाकू शकता किंवा जर लिंबाचा रस किंवा लिंबू खात असाल तर लिंबाचा रससुद्धा तुम्ही त्यामध्ये पिळू शकता. त्याला मस्तपैकी परतून घ्यायचं आणि जे शेंगदाणे आपण तळून घेतलेले होते ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि 2 मिनिटे चांगलंसं परतून घ्यायचं. मस्त वाफ दणदणीत काढून घ्यायची आणि गरमागरम त्याला तुम्ही सर्व करू शकता एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत. मस्तपैकी सुटसुटीत आणि मऊ लुसलुशीत साबुदाण्याची खिचडी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.